नमस्कार नमस्कार मॅडम आपण मला सांगा आपण जर बोलण्यात आलं तिवसा विधानसभा क्षेत्राच्या बाबतीत तर काय सांगणार या वेळेला कशा प्रकारचं समीकरण नेमकं तिवसा विधानसभा क्षेत्रामध्ये असणार आहे तिवसा विधानसभेमध्ये यावेळेस आपण बघत असाल तर महाराष्ट्रामध्ये युतीचं वातावरण आहे सध्या वाटाघाटींचं सुरू जरी असलं तरी हा मतदारसंघ भारतीय जनता पक्षच लढेल एवढं निश्चित आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये विश्वास आहे येणाऱ्या आता या ज्या निवडणुकी आहेत तर भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने दिवसा मतदारसंघ सकारात्मक आहे आणि आपण दोन हजार चौदा किंवा दोन हजार एकोणवीस बघितलं तर हिंदुत्वाची आमची जी मतं आहे ती स्टॅक्ट आहे आणि ती काही कुठे गेलेली नाही आहे थोडेफार कमी जास्त सुरू असतं आणि जे वातावरणात फेरबदल असतात तर त्याच्यातही विचार केला तर यावेळेस आम्ही निश्चित त्या मतदारसंघात निवडून घेऊ हे हा आम्हाला विश्वास आहे दिवसा विधानसभा क्षेत्र विधानसभा क्षेत्र हे आ, तो ता ता आ, जे आ, ले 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 आहे महाविकास आघाडीचे एका मोठ्या नेत्या गड असं ते बोलतात आणि मानले जातात त्या एरियाला त्या एरियामध्ये कशा प्रकारचे काय म्हणजे सुखसुविधा किंवा काय विकास नेमका झालेला आहे कोणते कोणते विकास कार्य रखडलेलं आहे काय वाटतं त्याला तिवसा मतदारसंघ जर आपण जिल्ह्यात बघितला तर आमच्या इथले जे नेते आहेत त्या फक्त मुख्यमंत्री पदाचे स्वप्न बघतात आणि स्वतःचा टी आर पी वाढावा म्हणून मोदीजी देवेंद्रजी यांच्यावर फक्त वायफळ बडबड करण्यात त्या वेळ आला आज जर आपण बघितलं तर महिला बालकल्याण मंत्री होत्या दिवसा नगरपंचायतच जर आपण पकडली तर तिथे अजूनपर्यंत पाण्याची पिण्याच्या पाण्याची दुरावस्था होती शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या सिंचनाच्या क्षेत्र तिथं व्यवस्था नाही आपण दिवसा गाव जर आज आपण पाहिलं तर हायवेवर हायवेवरचं गाव आहे दिवसा नगरपंचायतचा जर विचार केला तर अजूनही तिचा दर्जा उंचावलेला नाही अमरावती जिल्ह्याचा विचार करता सगळ्या नगर परिषदा नगरपंचायतांचं जर आपण बघितलं तर रस्ते पाणी सर्व सुधारणा झाली आज दिवसातल्या नागरिकांची एवढी अवस्था वाईट आहे की तिथल्या पिण्याचा प्रश्न प्रश्न अजूनपर्यंत सुटला नाही आणि मधात जर तुम्ही बघितलं त्यांनी फार मोठं नौटंकी करून आंदोलन केलं होतं एका अधिकाऱ्याला मारलं होतं फोन फेकून पण त्या मंत्री असताना सुद्धा केलं नाही आणि आजही केलं नाही उलट भारतीय जनता पक्षाने आणलेले कामं त्या रखडवतात आणि व तिकडे जाऊन सभागृहात नौटंकी करतात की आम्ही तुम्हाला पैसेच देत नाही पण त्यांना जर आमचे माननीय पालकमंत्री चंद्रकांत दादा असो की इथे देवेंद्रजी सुद्धा पालकमंत्री असताना त्यांना डीपीसीच्या बैठकीला बोलवलं ते येत नाही आणि मग सभागृहात जाऊन सांगतात की आम्हाला तुम्ही फंडच देत नाही त्यांना आणि या जिल्ह्यात सर्वांना समसमान फंडचं वाटप केलेलं आहे पण हा मतदारसंघ अतिशय मागासलेला आहे जर आपण जिल्ह्याचा विचार केला तर आज इथे देवेंद्रजी आहे म्हणून आज एवढे उद्योग आले नांदगाव पेठ एम आय टी सीमध्ये बाकीचा इतर दिवसाचा हा ग्रामीण क्षेत्र आहे म्हणजे याच्यामध्ये शहरी क्षेत्र नाही आहे पण ग्रामीण रस्ते बघितले ग्रामीण हे शैक्षणिक जर बघितल्या तर सुद्धा मागासलेल्या सगळे चांगले प्रोजेक्ट इकडे तिकडे जातात पण दिवसात चांगले प्रोजेक्ट्सांना किंवा दिवसाच्या प्रगतीच्या दृष्टीने त्या असमर्थ ठरलेल्या आहे निव्वळ काहीतरी खोट्या वल्गना करायच्या आरोप प्रत्यारोप करायचे त्यातच त्या गुंतून राहिल्या त्यांनी आजपर्यंत कुठलीही चांगल्या रीतीने प्रगती केली नाही फक्त श्रेयवादाच्या लढाई भारतीय जनता पक्षांनी केलेले कामं देवेंद्रजींनी केलेले कामं नितीनजींनी केलेले कामं ते आपल्या नावावर अप्खील कसं प्रोटोकॉलमध्ये मी बसते आणि कार्यकर्त्यांना मारहाण करणे अधिकाऱ्यांना मारहाण करून स्वतःच्या फाट्या लावणे याच्या व्यतिरिक्त त्यांनी ते कुठलाही विकास केला नाही आणि हाच मुद्दा आणि ह्याच मुद्द्यावर भारतीय जनता पक्ष निश्चित किती निवडून येणार आहे हा मला विश्वास पक्षाने जर आपल्याला जर तिकीट दिली तर कोणकोणते विकास मुद्दे लक्षात घेऊन आपण त्याला पक्षाने मला उमेदवारी दिली कारण दोन हजार चौदाला मी उमेदवार होते तेव्हा भाजप स्वतंत्र लढली आणि भाजप स्वतंत्र लढल्यानंतरही आम्ही निवडून येण्यापर्यंत पोहोचलो होतो पण स्वतंत्र असल्यामुळे हिंदुत्वाची मतं डिवाईड झाली पण दोन हजार एकोणवीसला आमची जी जय्यत तयारी होती त्याच्यातही तो मतदारसंघ सेनेला गेल्यामुळे मी लढू शकले नाही पण यावेळेस विश्वास आहे की माझ्यावर जर पक्षाने विश्वास टाकला तर महत्त्वाचा म्हणजे सिंचन शेती आणि तिथलं जे शैक्षणिकदृष्ट्या मागासलेपणा आहे आणि आरोग्यदृष्ट्या जो मागासलेपणा आहे त्याच्यात निश्चित मी चांगलं काम करेल आणि तिथे माननीय नितीनजींनी जे ॲमेझॉन धर्तीवर जे सहा बंधारे आणले होते म्हणजे दिवसा गावात पाण्याचा खूप प्रश्न बिकट प्रश्न आज सुद्धा आहे म्हणजे तिथल्या पाण्यात शेवाळ येणं किंवा काही येणं असं सारखं सुरू असतं त्यात तिथल्या पाण्याचा उंच झाला पाहिजे विहिरीचा पाण्याचा स्तर उंचावला पाहिजे म्हणून ॲमेझॉन धर्तीवरचा एक, एक बंधारा जो नितीनजींनी दिवसा क्षेत्रामध्ये दिला त्याच्यामुळे तिथल्या पाण्याचा स्तर तर उंचावलाच पण आत्ता जे या याच्यात आपलं चंद्रकांत दादांनी आणि देवेंद्रजींनी तिथे पाणीचं दिलं असे विविध कामं आहे की जे मी या क्षेत्रात करेल एवढंच नाही तर मोर्शी विभाग जो आहे तिथे हा मतदारसंघ मोठा आहे वर्षी विभागात सतरगाव पाणी पुरवठा योजना पुन्हा आपला भातकुली खारपान पट्ट्याचा याच्यातल्या शेतीविषयक ज्या योजना आहेत त्या आणि शैक्षणिक दृष्ट्या सुद्धा आणि आपल्या ज्या महिला आहेत महिलांकरता अनेक योजना मान्य देवेंद्रजींनी डिक्लेअर केलेल्या आहे मान्य साहेबांनी सुद्धा डिक्लेअर केला आहे म्हणजे युतीच्या शासनात मान्य शिंदे एकनाथरावजी शिंदे देवेंद्रजी आणि मान्य अजितदादा पवार या शासनाने ज्या काही योजना मंजूर केलेल्या आहेत त्यांनी निश्चितच सर्व समाजामध्ये सर्व शेतकरी असो शेतमजूर असो महिला असो युवक असो सर्वांकरता वृद्धांकरता सुद्धा सगळ्यात योजना लागू आहेत पण मला जर उमेदवारी दिली तर या क्षेत्रामध्ये जो जो विकास मागे राहिला म्हणजे आजही आपण जर पहिलं या मतदारसंघात फिरलो तर अनेक ठिकाणं असं आहे की तिथला विकास व्हायचाच राहिला आहे आणि बरेचसे जे लॅक्युन आहे किंवा सिंचन क्षेत्रातला जो काही माघारलेला आहे त्याच्यात मी निश्चित सुधारणा करेन आणि शैक्षणिक दृष्ट्या आणि इथल्या युवकांना रोजगार मिळण्याच्या दृष्टीने मला जे जे काही करता येईल ते निश्चित आपले मतदार बंधू आहे त्यांना काय एक प्रेमाचा संदेश आपला राहणार आहे दिवसा मतदारसंघातली जनता ना माया प्रेमळ आहे कारण माझा जो प्रवास आज म्हणजे मला असं वाटतं की मी पक्ष स्थापने पासून पक्षात काम करते पूर्ण वेळ कार्यकर्त्यांसारखं काम केलं आणि मी दोन वेळा जिल्हाध्यक्ष राहिलेली आहे भारतीय जनता पक्ष पॅरेंट्स बोर्डची जिल्हाध्यक्ष मला माझ्या पक्षाने जबाबदारी आणि अतिशय विश्वासही केलं तेव्हा मी या मतदारसंघात जो प्रवास केला इथला जो नागरिक आहे त्याला काही नको म्हणजे त्याच्याशी जर आपण प्रेमाने बसलो तर ते आपले समस्या सांगतात आणि निश्चित या नागरिकांना आणि इथल्या प्रत्येक मतदाराला किंवा नागरिकांना ज्या ज्या पाहिजे म्हणजे तुम्हाला मी माझ्या जीवनातला एक प्रसंग सांगते की मी पुरा या गावी गेली आणि तिथला एक वारी समाजातला आला की बाई आमचा गहू वाढवून द्यायला आपल्या तेव्हा याच आमदार होत्या आणि पाणी जर सोडलं सिंचनाचं तर आमचा गहू जगेल आणि मला माहिती नव्हतं जास्त काही माहिती नव्हतं पण मी एक्झिक्युटिव्ह इंजिनिअरला भेटली त्यांना सांगितलं आणि त्याच्यानंतर पाणी सोडल्या गेल्यानंतर त्या पूर्ण पूर्ण पट्ट्यात म्हणजे राजूवाडीपासून चांदूर रेल्वेपर्यंत त्यात पूर्ण शेतकऱ्यांना पाणी मिळालं आणि तेव्हा दुसऱ्या दिवशी सगळ्या गाळ्यावरून लोक माझं धन्यवाद द्यायला आले की बाई यावर्षीची रोजीरोटी आणि यावर्षी, रोजी यावर्षी आमच्या कुटुंबाला जे काय धान्य आहे किंवा अन्न आहे तुझ्यामुळे मिळालं म्हणजे एवढा साधा आणि चांगला जिव्हाळ्याचा प्रेमळ मतदाता आम्ही नागरिक या मतदारसंघात आहे आणि निश्चितच माझ्यावर त्यांचं प्रेम आहे माझंही त्यांच्यावर आहे आणि तो जो येईल म्हणजे मला काही फार मोठा नाही किंवा काय नाही मी सगळ्यांशी संवाद साधू शकते माझा घराचा दरवाजा चोवीस घंटे उघडा असतो प्रत्येकाचा फोन जरी आला तर मी अर्धरात्री मग ती आरोग्यविषयक असो की कुठलीही समस्या असो ती सोडवते आणि निश्चित मला विश्वास आहे की मला जर पक्षाने उमेदवारी दिली ती जनता मला साधते